सोशल मीडियामुळे अलीकडे खरं तर आम्हाला प्रेक्षक खूप अ, जवळ आल्यात आमच्या. त्यामुळे अ, त्यातली जी गंमत आहे ती कळली आहे. लोक भेटतात. पण अ, आपल्याकडे लोककला फार छान आहेत. मी वेंगुर्ल्याची आहे, माहेर माझं. अ, तर तिथं दहीकाला, दहीकालो आम्ही मालवणीत म्हणतो, अ, हा एक नाट्यप्रकार आहे. तसंच अ, अ, इथं अ, सासर माझं मँगलोरचं आहे आणि अ, त्यांच्याकडे यक्षगणा एक होतं. तर या दोन गोष्टी करायला मला खूप आवडेल. आता प्रत्येक तालीम ही आत्ता प्रयोग आहे आणि तिथे प्रेक्षक बसले आहेत, याच भीतीने केली तरच त्या जोमाची होणार आहे. तर ही खूप अ, चांगली भीती आहे. This is a good fear to have.
नमस्कार, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं MarathiManoranjanVishwa यामध्ये स्वागत करते. आता आपल्या भेटीला ना एक छान सुंदर आणि धमाकेदार असं एक नाटक येणार आहे, ते म्हणजे मी वर्सेस मी. आणि त्यातला एक गोड आणि अ, काय म्हणते त्यांच्यासाठी कॉम्प्लिमेंट खूप कमी आहे, तरी पण त्या खूप गोड आहेत, त्या अशा shilpa tulaskar.
नमस्कार.
कशा आहात तुम्ही?
मस्त.
आता एकदम फ्रेश छान दिसताय एवढे.
<laughs> Thank you.
आता मी ऐकलं अ, क्षितिज दादांकडून की तुम्ही खूप जास्त तालीम करताय, बारा बारा तास म्हणा, तरी पण तुम्ही एकदम एकदम फ्रेश असता.
<laughs>
त्याचं रिझन काय?
नाटक आणि thank you, तुमची दृष्टी सगळ्यांना लाभो. फ्रेशनेस जेव्हा तुम्हाला कामावर यायला आनंद होतो, you know आपण ज्या कामासाठी चाललो आहे त्याविषयी अ, मनात एक गाणं असतं छान की अच्छा आता आपण नाटकाच्या तालमीला चाललो आहे, असं आत्तापर्यंत होतं. पण जसजशी तारीख जवळ येते तस तसं I hope हा फ्रेशनेस टिकून राहील.
हा प्रश्न टिकूनच राहणार आहे, कारण तुम्ही आहातच. आणि नाटक म्हटलं तर तुम्ही आता एक मी तुमचे काही इंटरव्ह्यूज पाहिले, तुमची कामं पण पाहिली आहेत मी, त्यामध्ये तुम्ही सतत म्हणता की नाटक हा तुमच्या जिव्हाळ्याची गोष्ट आहे आणि ती अ, परत तुम्ही साकारताय, तुम्ही परत पुन्हा रंगभूमीवर येताय, त्याबद्दल तुमची काय फिलिंग आहे?
हो. अ, अ, पुन्हा परीक्षेला बसते असं वाटतंय. अ, भीती नाही आहे, पण पोटात खूप असं गुडगुड होतंय आणि अ, इतक्या जवळून सोशल मीडियामुळे अलीकडे खरं तर आम्हाला प्रेक्षक खूप अ, जवळ आल्यात आमच्या. त्यामुळे अ, त्यातली जी गंमत आहे ती कळली आहे. लोक भेटतात, बोलतात. तसं समोर असणारा प्रेक्षक तिथं बसून तुम्हाला दाद देणार आहे. एक तुम्हाला शिकण्याची एक नवीन संधी आणि प्रोसेस आहे. तितकं जड हे नाटक आहे, तितकंच हलकं-फुलकंही आहे. ही सगळी तरुण मंडळी आहेत आसपास, त्यामुळे खूप खूप छान असा एक्सपिरियन्स आहे हा.
त्या तरुण मंडळींमध्ये तुम्ही पण एकच तरुण आहात.
हो, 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 मी आहेच आहेच. पण तरीही थोडं अ, म्हणजे हे सगळं हे नवीन आहे ना, त्याचसारखं अ, माझ्यापेक्षा अनुभवानं नाटकाच्या बाबतीत अ, जास्त माहिती, जास्त अभ्यास आणि नाटक ज्यांना खरंच अ, मी काय म्हणेन की त्याचा अनुभव या गोष्टीतला खूप मोठा आहे, ऋषिकेश जोशी.
हो.
तर तोही आहे. या सगळ्या गोष्टी ह्या ह्यांना जवळून बघण्यात पण खूप गंमत आहे.
अ, जसं ऋषिकेश जोशींबद्दल तुम्ही बोललात, त्यांनी आत्ताच एक नाटक अ, दिग्दर्शित केलं आहे आणि आता ते पुन्हा एक कलाकार म्हणून स्टेजवर येत आहे. मग ते तुम्हाला काही त्यांच्यामधला फरक जाणवला का, किंवा त्यांच्या आणि तुमच्यामधला एखादा बॉन्ड असा क्रिएट झाला का?
तो क्रिएट करावा लागला, कारण तो थोडा डिस्टंट होता आधी, हे माझ्या लक्षात येत होतं. आणि ते साहजिक आहे, कारण तुम्ही कंटेम्पररीज आहात, तुम्ही एकमेकांबरोबर काम केलेलं नाही आहे. तर तो क्षितिश आणि माझ्यातला खूप पटकन विरघळला, कारण ऑब्व्हियसली क्षितिशला खूप असं म्हणजे तो तो स्वतःहून येऊन बोलतो, प्रत्येकाच्या स्वभावाचा पण भाग असतो. तर ऋषिकेश बरोबर एक दिवस लागला <laughs> जे ह्याच्याबरोबर एका क्षणात झालं. तर तुमची मैत्री अनेक वेळा होत नाही, ती आमची होती असं मला वाटतं, आमची प्रत्येकाचीच. आणि ते प्रत्येक ठिकाणी ती होतेच असं नाही, पण ती झाली तर तुम्ही डबली लकी असता, कारण मग तुमच्या कामात, तुमच्या गिव्ह अँड टेकमध्ये, किंवा त्यांनी काही सांगितलं, मी काही सांगितलं, तर ते आम्हाला अय्या हो हे करूया किंवा हे नको करूया ना, नाही नाही नको करूया, ह्याच्यात ही प्रोसेस आणि हा हे जमून येणं आहे ना, हे नशिबाचा भाग असतो आणि तो झाला इथे.
हे खूप छान आहे आणि असंच म्हणजे तुमच्यामध्ये मैत्री राहावं आणि तुम्ही अजून छान छान प्रयोग अ, प्रेक्षकांच्या भेटीला आणावेत अशी आमची इच्छा आहे.
Thank you, thank you.
आता अ, मी वर्सेस मी ह्या नाटकामध्ये तुमचं जे पात्र आहे तुम्ही ते कसं साकारताय किंवा त्याच्यामध्ये तुम्हाला किती वेळ लागला ते पटकन अडॉप्ट करायला?
पात्राविषयी मी काही सांगणार नाही आहे,
<laughs> मला वाटलंच होतं.
पण वेळ लागतोच, कारण त्याचसाठी तालीम असते. थोडं माझ्याकडून, बरंचसं संजयकडून, किंवा नाही मला हे असंच हवं आहे, किंवा नाही मला हे असं करावंसं वाटतं कारण हे असं आहे ना, मग त्याचा विचार होणं असणं, आणि ह्याचसाठी नाटक असतं. सिरियलला तुम्हाला डायलॉग्स देतात, तुम्हाला सुरुवातीला एक, आणि तुम्ही रोज ती गोष्ट करत असल्यामुळे ते तुम्हाला सापडत जातं. ज्या दिवशी तुम्हाला वाटेल की आत्ता मला हे येत आहे, मला हे जमतं आहे, किंवा मी हे तर मला येतंच, हे मी अनेक नटांकडून ऐकते, तिथे मला वाईट वाटतं, कारण असं ज्या दिवशी तुम्हाला वाटतं तिथे थांबतं सगळं.
म्हणजे तुम्ही एक अ, काय म्हणतात बाकीच्या नटांना पण एक छोटीशी ॲडवाईस देऊन गेलात या माध्यमातूनच.
नाही, मी म्हणेन की त्यांच्यात आहे ते दिसतंय मला, सो ते न थांबवणं हे जास्त छान आहे.
अच्छा.
ॲडवाईस देणारी मी कोण आहे, पण मी जेव्हा रादर अजूनही मी खूप मोठमोठ्या कलाकारांबरोबर काम करण्याचं भाग्य लाभलं मला. माझं पहिलं नाटक यशवंत दत्त, उषा नाडकर्णी यांच्याबरोबर होतं. दिलीप प्रभावळकर, अमिता खोपकर, रीटा भादुरी, निळूभाऊ, डॉक्टर लागू, या सगळ्या, सचिनजी स्वतः. सो ह्या सगळ्यांबरोबर काम करताना ते कसे काम करतात, विक्रम काकांबरोबर दोन सीनसाठी का होईना काम करता आलं, स्वातीताईचं काम मी जवळून पाहिलं आहे, रीमा मावशीचं पाहिलं आहे. सो त्यांना नाही ना वाटलं असं कधी, की कधीच मी या गोष्टी त्यांच्याकडून ऐकल्या नाही आहेत. त्यामुळे आपण त्या बोलू नये आणि आपण शिकत राहावं, करावं, करत राहावं असं वाटतं.
अ, <clears throat> मी वर्सेस मी हे नाटक आता येतच आहे, पण ते थोडंसं जॉनरा वेगळा आहे ना त्याचा, कारण आता सिरियस किंवा सायकोलॉजिकल आहे का, किंवा त्याच्यामधून काही प्रेक्षकांना शिकायला मिळणार आहे किंवा त्यांनाच स्वतःला भेटायला मिळणार आहे का?
सो गंमत मी वर्सेस मीची अशी आहे, आता प्रत्येकाचं परसेप्शन, प्रत्येकाचा दृष्टिकोन इथं वेगळा असणार आहे, पण मला नाही वाटत आमचं नाटक कुठल्याही जॉनरमध्ये बसतं. इतकं ते ब्रॉड स्पेक्ट्रम आहे. खूप विषयांना, खूप विचारांना अ, अ, अगदी टच अँड गो करून अ, जातं. आणि अ, अगदी म्हणजे कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुलांपासून ते सिनियर सिटिझन्सपर्यंत प्रत्येकाने बघावं, एन्जॉय करावं, त्यावर विचार करावा. नाटक घरी गेल्यानंतरसुद्धा तुमच्याबरोबर राहणार आहे. अ, ही या नाटकाची गंमत आहे.
म्हणजे हे खूप छान आहे की नाटक घरी गेल्यावर सुद्धा राहणार आहे आणि आम्ही त्याच्याबद्दल बोलत राहणार आहे त्या बाबतीत.
होय, आणि ते व्हावं हा एकंदरीत मला असं वाटतं आपल्या संस्कारांचा पण भाग आहे आणि मराठी प्रेक्षक तसा आहे. कारण माझ्या घरी मी हे होताना पाहिलं. माझी ना आई जेव्हा नाटक बघून यायची किंवा माझे वडील बघून यायचे, तेव्हा त्याविषयी हे असं झालं माहिती आहे, मग त्यांनी हे कसं म्हटलंय किंवा त्यांनी हे वाक्य लिहिलं किंवा एखादा डायलॉग तसाच्या तसा ती मला जेव्हा सांगायची तर तर मला आता ह्या रिहर्सल्सच्या दरम्यान मी घरी जाऊन ऐकवते त्यांना, तुला माहिती आहे आमच्या नाटकात म्हटलंय असं वगैरे करून <laughs> नवऱ्याला ऐकून यायचं किंवा मुलांना. तर हाच मराठी ही मराठी नाटकाची जादू आहे.
अ, आता हो, बरोबर.
डिनर टेबल कॉन्व्हर्सेशन्स ह्याच्यामुळे होतं ते. फक्त पॉलिटिक्समध्ये आता काही ते करण्यासारखं राहिलेलं नाही आहे, त्यामुळे कलाक्षेत्र हे तसंच राहू दे असं माझं म्हणणं आहे.
<laughs> हो, म्हणजे आपण घरी गेल्यावर जेवताना सगळ्यांशी ह्या गप्पा मारतोच. म्हणजे मूव्हीबद्दल तेवढं डिस्कशन होत नसेल, कारण मूव्ही बघून पटकन आपण सोडून देतो, पण नाटक हे समोर बघतो, त्यामुळे कलाकार आप आपल्या जवळचाच आपल्याला वाटतो.
हो हो, ते राहतं.
त्यामुळे असं वाटतं की हां, तेव्हा ते झालेलं आणि ते डिस्कशन एकदम छान होऊन जातं.
पुढे होतं. त्याचबरोबर ती कलाकृती तेवढी दर्जेदार हवी, नाहीतर आपण नाटकही विसरू शकतो.
हो.
पण हल्ली if you see web series खूप छान येतात, काही सिनेमे सुंदर बनतात, तर जे काही दर्जेदार आणि छान असेल ते तुमच्या मनाला भावणार आहे आणि मग त्या न तरच तुम्ही त्याविषयी बोलाल, नाही तर विसरून जाणं बेटर आहे.
हो. <laughs> तुम्ही आहे तसं बोलताय.
असा सवाल. <laughs>
अ, आता तुम्ही साऊथमध्ये पण काम केलं होतं, मूव्हीजमध्ये केलं, मग तुम्हाला नाटकामध्ये पण काम करायला आवडेल का त्यांच्या?
हम्म. होय. तेलुगू सिनेमाचे डायलॉग पाठ करताना तोंडाला फेस आला होता. आता त्यात मी नाटक करावं असं जर तुझं म्हणणं असेल, त्यापेक्षा मी तीन मराठी नाटकं करेन, कारण मराठी नाटकाचा प्रेक्षक जास्त जवळचा वाटतो. पण जर करायला मिळालं तर ते तोंडात साखर पडो, तेलुगू नाटकही करायला आवडेल. पण तेलुगू रंगभूमी तेवढी कार्यरत आहे का मला डाऊटफुल वाटतं.
हां.
पण आपल्याकडे लोककला फार छान आहेत. मी वेंगुर्ल्याची आहे, माहेर माझं. अ, तर तिथं दहीकाला, दहीकालो आम्ही मालवणीत म्हणतो, अ, हा एक नाट्यप्रकार आहे. तसंच अ, अ, इथं अ, सासर माझं मँगलोरचं आहे आणि अ, त्यांच्याकडे यक्षगणा एक होतं. तर या दोन गोष्टी करायला मला खूप आवडेल.
म्हणजे भारी, आम्हाला पण आवडेल <laughs> तुम्हाला बघायला एकदम ते पेहरावा त्यांचा पण थोडा वेगळा असतो, मेकअप वेगळा असतो.
जत्रेत. हो. आणि अभिनयाची स्टाईल तिथं खूप वेगळी आहे, कारण तिकडच्या गोष्टी तिथे सादर केल्या जाणाऱ्या कलाकृती वेगळ्या असतात. पण अ, दैकाल्याची मजा ह्यात आहे की पुरुष पात्र स्त्री पार्टसुद्धा करतात. आणि माझी आजी याविषयी मला भरपूर सांगायची, कारण तिच्या लहानपणापासून तिने हे खूप पाहिलं होतं. माझ्या पप्पांची आई, माझ्या काकांकडून मी ऐकलं आहे. त्यामुळे तो एक अ, प्रकार मी लहानपणी पाहिला आहे गावी असताना आणि त्या तशी एखादी निर्मिती किंवा त्याच्यात काम करायला खूप आवडेल.
टचवूड तुम्हाला हे मिळो आणि आम्हाला बघायला खूप आवडेल की तुमचा पेहरावा वेगळा, तुम्ही एकदा आधीच खूप गोड दिसता, त्यात तो मेकअप आणि ते सगळ्या गोष्टी.
<laughs> Thank you.
आपण एक छोटासा एक गेम खेळूया, त्यात म्हणींचा.
हं. ह्या गेमची मला भीषण भीती वाटते.
<laughs> नाही नाही, मी तुम्हाला नको नको, ठीक आहे,
<laughs> मी हे धरू? ते वाचायचं?
खूप इझी आहे.
हं. <laughs>
<laughs> आयत्या वेळावर
नागोबा.
डॅश डॅश आपलेच ओठ.
आपलेच दात आपलेच ओठ.
बरोबर. आलिया भोगासी डॅश डॅश.
असावे सादर. प्रयोग आला ना जवळ पहिला की असं वाटतं.
<laughs> इकडे आड.
तिकडे विहीर.
इझी होते ना.
हुश. ही जी काही परीक्षा दर कुठल्यातरी इव्हेंटला असते ना, तुमच्या माईक हातात धरून आता आणि
ठीक आहे, पण इझी विचारले मी म्हणून मला माहिती होतं.
thank you, thank you. पुढच्याला नाही विचारलेस तरी चालते.
नाही, पण विचारणार नाही, पुढच्या वेळी दुसरा गेम घेऊन येईल मी, हा गेम नाही घेणार.
बरं, बरं, बरं.
आता जसं तुम्ही म्हणाल की नाटक अगदी दोन दिवसावर आलंय, मग तुमच्या मनातली काय अशी धाकधूक आणि काय फिलिंग्स आहेत?
हं. हं. सकाळी ते विसरून यायचा प्रयत्न केला होता मी, तू आठवण करून दिली आहेस. धाकधूक आहेच. आज इनफॅक्ट झिरो परफॉर्मन्स आहे, तर त्याचंही वाटतं. आत्ता प्रत्येक तालीम ही आत्ता प्रयोग आहे आणि तिथे प्रेक्षक बसले आहेत, याच भीतीने केली तरच त्या जोमाची होणार आहे. तर ही खूप अ, चांगली भीती आहे. This is a good fear to have. आणि पहिले फक्त पहिला प्रयोग नाही, मी वर्सेस मी असं नाटक आहे की प्रत्येक प्रयोगाच्या आधी भीती वाटणार आहे. कारण अ, गमतीची गोष्ट ही आहे की इतक्या गोष्टी जुळून यायला लागणार आहेत. अ, आणि हे कुठल्याही कलाकृतीच्या बाबतीत अ, खरं आहे. ती अ, तुम्ही वेबसिरीज करा, तुम्ही फिल्म करा, हे एकमेव ठिकाण असेल असं मला वाटतं की जिथे अगदी प्रोडक्शन असिस्टंटनी घोळ घातला तरी त्याचा बट्ट्याबोळ होऊ शकतो.
हो.
त्यामुळे प्रत्येक जण हा स्टार असणार इथे. आणि आमचे बॅकस्टेज आर्टिस्ट, आम्ही जे कलाकार इथे आहोत, आमच्या पिठात बसलेले जे म्युझिक ऑपरेट करणार आहेत, लाईट्स, या सगळ्या जणांनी त्यांचं पाचशे टक्के देऊन जो घडणार आहे तो आमचा प्रयोग असं असणार.
किती छान. म्हणजे मी आल्यापासून बघ बघते की लाईट सुरू आहे, म्युझिक सुरू आहे. आम्ही खाली थांबलेलो आणि असं झालेलं काय नक्की चाललंय काय?
हो, काय चाललंय काय?
म्युझिक एकदम वेगळं होतंय.
हे माझंही झालं. इतके प्रकार हे लोक रोज आणतायत. सेट, हा सेट बघून मी पण जरा अशी बापरे आपण हे करणार आहोत, तर ही भीती आहे, आश्चर्य आहे, आनंद आहे, ह्यातलं मला आत्ता मलाही काही कळत नाहीये. अच्छा, मग हे असं येणार आहे स्टेजवर? तर हो येणार, आणि तुम्ही इथे बसा. मी मी असणार आहे तिकडे, चालवणार आहे कोण? या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते भीती वजा आनंद वजा सगळं, it's a खूप मिक्स्ड बॅग ऑफ फिलिंग्स आहे आता.
तुम्हाला सध्या टेन्शन असेल, पण आम्हाला माहिती आहे की तुम्ही कडक परफॉर्मन्स देणार आहे आणि खूप सुंदर दिसणार आहे स्टेजवर.
वेल, हे मला ऐकायचं.
म्हणजे एक <laughs>
खूप सुंदर परफॉर्मन्स होऊ दे इतकं नक्की.
तो एक असा ऑरा दिसणार आहे. अरे आम्ही तर
बाकी ते दिसण्यात माझं काही कॉन्ट्रीब्युशन नाही आहे, कर्तृत्व नाही आहे, त्यामुळे मी देवाला आणि आईवडिलांना thank you म्हणून पुढे जाईन, पण बाकीचं माझ्या हातात आहे.
तुमचा परफॉर्मन्स पण खूप कडक होणार आहे, तो सांगायची गरज नाही कारण तुम्ही कमाल आर्टिस्ट आहात.
Thank you, thank you, thank you so much.
<laughs> चल, अ, तुम्ही प्रेक्षकांना काय सांगाल?
आम्ही खूप एन्जॉय केलं आहे हे नाटक तुमच्यापर्यंत आणणं आणि आम्हाला रंगमंचावर बघणं तुम्हाला तेवढंच आवडू दे. तुमची कृपा मायबाप प्रेक्षकांची आमच्यावर आम्हाला ती लाभू दे आणि तुमच्या कुटुंबासकट, म्हणजे अगदी तरुण वयातल्या मुलांपासून ते तुमच्या आईवडिलांना, काका काकूंना, पूर्ण कुटुंबाला मोठे ग्रुप्स घेऊन या. तुम माझी म्हणजे मी ही विनंती पण आहे, आग्रहाचं आमंत्रण आहे आणि मी तुम्हाला नक्की सांगते की तुम्हाला हे नाटक आवडेलच. Thank you, धन्यवाद.